नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 15 जून 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त करून शेतकऱ्यांचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या जोडींना काय मागणी चालू आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे कशी क्वालिटीचे बैल शेतकऱ्यांनी घरी दाबून ठेवलेले ते देखील तुम्हाला बघायला भेटेल आणि आता बाजारामध्ये त्यांनी आणलेले बैल ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला कोण दाखवते हो? तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट असेल ते सांगा. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या पण असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, सुरुवात करू. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार दादा. गिरड गिरड.
गिरडचे का? काय किंमत सांगतो जोडीची?
91,000.
91,000 का? क्या बात आहे. दाताला पूर्ण झाली?
पोरे आता झाले.
कर झाले का?
हा, आता पुरे झाले.
अच्छा, आता पूर्ण झाले. ओके, इकडचं बघून घेऊ.
बापरे.
काय ऑफर काय यांच्यावाली?
91.
91,000. लागली बाजारात काय?
काय 75, 76,
काय
80.
80 82. कामाची बोली संपूर्ण का?
पूर्ण वखर नागर कुठे उचलून घ्या.
हां, पूर्ण.
उधार का बरं?
उधार नाही, बरोबर.
उधार काही संबंध नाही.
काय बात आहे. गरीब आहेत का?
हा, वखर तुपल्या नागर तुपल्या 2 दिन उभा राहिला. हा किसन मग पैसा घर लिहिला का हो?
हा, आगले पैसा. बरोबर. तुम्ही 8 दिवस म्हटले मग काय करायचं?
उधार 2-4 वर्ष होते तरी उधार.
हा, 8 दिवस म्हटले मग काय करायचं? 2 दिवस जास्तीत जास्त. मोबाईल नंबर सांगा.
9975 02 7500.
9975 02 7500. गाव तुमचं गिरड, तालुका पाचोरा, भडगाव का?
गिरड, तालुका भडगाव.
ओके. नाव भाऊ तुमचं?
सदानंद ज्ञानेश्वर पाटील.
सदानंद ज्ञानेश्वर पाटील. कुठले बाबा? विंचूरचे. धुळं विंचूर.
धुळे विंचूर.
काय सांगता किंमत?
95,000.
95,000. भाऊ 2
हा
सॉरी. ओके. दाताला पूर्ण झाले असतील?
नाही नाही, 6 आहे.
7 ते दोघी पण?
दोघी.
क्या बात. गरीब आहेत का?
गरीब आहे.
कामाची गॅरंटी संपूर्ण?
बस संपूर्ण.
आता काय लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत मागताय? 75चे मागताय. काय अपेक्षा आपली? 80-81ची अपेक्षा आहे. ओके. 2 दिवस झोपून पैसे का जागेवरच पैसे?
बस मग.
2 दिवस पैसे.
ओके, उधार दिशा वर किती असलं तरच द्या, कोणाला देऊ नका. घरी आले तर घरी झोपून द्या लागलं तर. बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
9370 43 04 86 86.
9370 43 04 86. तुमचं नाव?
प्रदीप सोमवंशी.
प्रदीप सोमवंशी.
सोमवंशी.
मित्रांनो, तुमच्याकडे तुमच्या जोड्या असतील तर डायरेक्ट उधार कोणालाही देऊ नका. ओळख असेल तर उधार द्या. मोठ्या प्रमाणावरती या व्यवसायामध्ये देखील फसवणूक चालू असते.
बरेच काही व्यापारी जे शेतकरी म्हणून देखील बैलजोड्या खरेदी करत असतात. त्याच्यानंतर सांगायचं काय असेल नंतर पैसे द्यायला मागे पुढे सकार नकार करत असतात. जर ओळख असेल तरच द्या. इकडे म्हैसूर वासर दिसत आहे. भाऊ कुठलं गाव?
मनमाड मनमाड.
मनमाडचे. काय सांगता वासरांची किंमत?
1,20,000.
1,20,000 दोघांची.
दोघांची.
अच्छा, काय टांग्याचं आहे काय?
टांग्याची.
अच्छा, आदत असतील दोघी.
आदत आदत.
1,20,000 म्हणजे 60,000च्या भावाने. ओके. काय लागली का बाजारात मागणी?
हा लागली ना.
कितीपर्यंत?
मागात आहे 80 85.
80-85. काय अपेक्षा आपली?
आपली 1,10,000.
1,10,000. Mobile number?
9830 400 826.
9830 400 826. तुमचं नाव?
अण्णा घोगे.
अण्णा गोगे, मनमाड का?
घोगे. मनमाड.
चालेल. मित्रांनो, हा वास्तविक बघायला शेतकऱ्यांचा पट्टा नाही आहे, शेतकऱ्यांचा पट्टा दुसरा आहे. पण इथं देखील बऱ्यापैकी शेतकरी उभे आहेत. बाजार हा मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. इकडे व्यापाऱ्यांचा पट्टा आहे. आता तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये घेऊन जातो. त्या अगोदर थोडं किंवा माडवीचा पट्टा जो आहे तो तुम्हाला किमती वगैरे काय विचारणार नाही तिकडे मी, पण तुम्हाला एक दाखवून देतो. त्याच्यानंतर ही जी दावण आहे, ही दावण विठोबा आगोने यांची दावण आहे. यांच्याकडे देखील तुम्हाला नेहमी जुपणीचे बैल बघायला भेटतील. त्यांची व्हिडिओ वगैरे काय नसतं आपल्या चॅनलवरती, पण दावण वगैरे एक नंबर असते. प्रत्येक बाजारामध्ये वेळेस त्यांच्याकडे गिऱ्हाईक वगैरे नेहमी असते. हे बघा, हे आपण जोडी याचा सौदा चालू वाटतं. गिऱ्हाईक उभा आहे इकडं, सौदा चालू आहे. मित्रांनो, काल बऱ्यापैकी चाळीसगाव भाग असेल, चाळीसगावचा अर्धा तालुका असेल, अर्धा धुळं असेल, या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. काही मालेगाव साईडला देखील बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. सगळ्यात अगोदर सुधीर मस्के यांची कमेंट झाले. नमस्कार भाऊ, नमस्कार. आकाश भाऊ यांची कमेंट आहे, नमस्कार दादा. मित्रांनो, कुठून कुठून पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा जो पट्टा आहे हा पट्टा माडवीवाल्यांचा फुल पट्टा असतो, पण मित्रांनो चाळीसगाव बाजार हा स्पेशल खिल्लारचा बाजार असल्या कारणाने यांच्याकडे देखील सध्या माडवी बैल कमी असतात. हे देखील थोड्या प्रमाणावरती खिल्लार वगैरे आणत असतात. या भागामध्ये माडवी बैल चालत नाही, चालत नाही म्हणजे कोणी घेत नाही, कारण की लोकांची जी पसंती, जी आवड आहे, ही आवड लोकांची खिल्लारसाठी आहे. माडवी किंवा लाल कंधार जे असेल हे तुम्हाला या पट्ट्यामध्ये बघायला भेटेल. बघा तुम्ही, लाल कंधार देखील एक नंबर देखणी जात असते कलरमध्ये. चालू इकडे सौदा वगैरे. चला इकडनं तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाजारात घेऊन चालतो. सिल्लोडून पाहत आहे, विंचरून पाहत आहे.
बोले मागणी कसं.
भाऊ, मी थोडं शेतकऱ्यांचा बाजार दाखवतोय म्हणून अनवर शेठचा तो व्हिडिओ दाखवता येणार नाही. शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये अनवर शेठचे व्हिडिओ तुम्हाला बाकी यूट्यूबवाल्यांच्या चॅनलवरती बघायला भेटून जाईल. सध्या तर मी फक्त शेतकऱ्यांचा बाजार दाखवतोय. शेतकऱ्यांचे जे व्हिडिओ आहे मोठ्या प्रमाणात जे बैल आलेले आहेत बाजारामध्ये, कारण की सीझनच शेतकऱ्यांचा चालू आहे. शेतकरी घ्यायला येतोय, शेतकरी द्यायला देखील येतोय. बघा तुम्ही बाजार वगैरे बघा, याच्यात तुम्हाला बघायला भेटून जाईल. शेतकरी घ्यायला येतोय, शेतकरी द्यायला येतोय. बरेच शेतकरी ज्यांच्याकडे चारा होता, तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की जर तुमच्याकडे चारा असेल तर तुम्ही बैल ठेवा, ठेवा तुमच्याकडे, बाजारात आणू नका, म्हणजे जेणेकरून तो पेरणी काळामध्ये किंमत. आणि आज मित्रांनो ज्या बैलाची पूर्ण गॅरंटी असेल कामाची त्या बैलाला किंमत देखील आहे. आता बघू, पाराडा मयूर भाऊ पाहत आहे, यवतमाळून पाहत आहे आकाश भाऊ. राम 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 मयूर दादा, सिल्लोडून पाहत आहे. भाऊ नमस्कार, कुठलं गाव? वाडगुडं का? काय किंमत? 1.11. दाताला पूर्ण झालेत का? गरीब आहेत का मारते? गरीब आहेत. काय लागली का बाजारात मागणी? नाही अजून नाही मागणी लागली. ओके मित्रांनो, 1,11,000 रुपये किंमत सांगताय. जोडी वगैरे फुल साईज, उंच पूर्ण जोडी आहे. बैलांच्या जवळ गेलो मी पण बैल मान वगैरे काय आलोत नाही, गरीब आहे. मोबाईल नंबर माहिती आहे का? मोबाईल नंबर का मालक आहे इथं? मालक कुठं झालं? घरी झालं का? ठीक आहे मित्रांनो, इथं मालक नाही आहे, मालक दुसरे कुठे गेले भाऊ? चला जाऊ दे. तर चला जाऊ शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये. हा पूर्ण बाजार भरलेला आहे आता. तरी मित्रांनो दरवेळपेक्षा आज गर्दी कमी आहे, पण बैल खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे आलेले आहेत. बरेच शेतकरी गुलाल देखील मारून ठेवलेले आहेत शेतकऱ्यांनी. बघा बाजार. परभणीहून पाहत आहे महेश भाऊ, हनुमाडून पाहत आहे गोविंद भाऊ, अजय भाऊ चांदूरहून पाहत आहे. गजानन भाऊ तुमची कमेंट आहे, गजानन सपकाळ लहान वासरं दाखवा असं. लहान वासरं मित्रांनो आता हे सीझन पेरणीचे म्हणून मी तुम्हाला तेच दाखवेल. बाजारात लहान वासरं देखील कमी येत आहे, जास्त करून पेरणीचे बैल येत आहे, झोपणीचे बैल येत आहे. हो नाव विसरी का तो, नाव विसरी का तो लोक कुठे गोरा? 2 मिनिटं, 2 मिनिटं मी विक्रम विक्रम शिरपूरून पाहत आहे. धन्यवाद शामराव भाऊ, जानेवारीतून पाहत आहे.
मित्रांनो, थोडं ऊन पडतंय, गरमीचं ऊन आहे, म्हणजे पावसाचं ऊन आहे, गरम होतोय, म्हणून मोबाईल देखील थोडा गरम होतोय. थोडा सावलीमध्ये उभा राहून घ्या तुम्ही. तो पण तुम्हाला इथून बाजाराचं दृश्य वगैरे दाखवतो. मग थोडा बाहेर जाऊन तुम्हाला जे बाजार भाव असेल, किमती वगैरे ते पण सांगतो. शेतकऱ्यांचे बैल खूप मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. 2 मिनिटं मित्रांनो बघतो.
म्हणून पाहिलं म्हणे
बालगाव राहुल भोपाट आहे. दादा कुठले आहेत?
धामणगाव.
बाणगाव, धामणगाव.
धामणगाव.
मित्रांनो, धामणगावचे ते. काय किंमत?
1,20,000.
1,20,000. मित्रांनो, 1,20,000 बैलांची किंमत आहे. काय लागली का बाजारात मागणी आता? का हो, कितीपर्यंत मागताय?
90 लागून जात.
90 पर्यंत आले होते. आपली काय अपेक्षा आहे?
1.10.
1.10 पर्यंत. कामाची बोली संपूर्ण, संपूर्ण कामाची बोली. दाताला पूर्ण झाले का?
मग बघून घ्या ना.
पूर्ण झाले.
देखील या.
चॅनल आहे माझा, बाजारभाव दाखवतोय. मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
8390 14 39 09.
8390 14 39 09. तुमचं नाव?
शरद विश्वास.
शरद विश्वास पाटील, धामणगाव.
विश्वास पाटील, धामणगाव.
चालेल मित्रांनो, जोडी वगैरे एक नंबर आहे. फुल साईज मोठ्या मापाची जोडी आहे. दाताला पूर्ण झालेले आहेत. दात म्हणजे चालूच केले असतील. नवे आहेत.
राम राम राम.
रितेश भाऊ मुक्ताईनगरहून पाहत आहे. काय खेळावून सुनील पाटील पाहत आहे. भूषण गोपाळ ही संपर्क दादा. मी विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील आहे, बघतोय बाजार. क्या बात आहे शामराव दादा, विदर्भातील वाशिम जिल्ह्यातून पाहताय तुम्ही. तुमच्या भागामध्ये देखील व्हिडिओ पुढे पाठवा. खूप खेळावून पाहताय. मुक्ताईनगरवरून उमेश पाहताय. क्या बात आहे, मुक्ताईनगरवरून दोन जण पाहताय चालू व्हिडिओ. दादा, तुमच्या अजून कोणी असेल त्यांना व्हिडिओ पुढे पाठवा, सगळ्यांना बघायला भेटेल चाळीसगावचा बाजार. धुळ्याहून पाहत आहे नानू पाटील, शेतकऱ्यांच्या बैल बाजारामध्ये आहे. पारोडाहून विक्की राजपूत पाहत आहे. क्या बात आहे. चला आता थोडा बाजार वगैरे दाखवतो.
ये देखो, एक घुंगरू है हाथ में, देखो.
हो हो. <laughs> का हो शेठ, काय किंमत सांगताय?
1,21,000.
1,21,000. दाताला करता सवारीला आहे.
करदाता वारी.
कामाची बोली सांगू सगळी.
सगळ्या कामाची बोली.
अच्छा, गरीब.
गरीब.
आता लागली का बाजारात काय मागणी?
90ला मग.
90ला मागताय. काय सांगितलं तुम्ही?
आम्ही शेवटी म्हटलं शेंडी लावू काहीतरी पेटी.
पेटीला शेंडी. ओके. मोबाईल नंबर सांगा.
927271 0217.
937271 0217. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर चौधरी.
ज्ञानेश्वर चौधरी. तरवाड्याचे ना?
पहिला 92 बरं का.
हां, काय नंबर नवीन सांगा.
92 म्हटलं पहिला. 927271
927271 0217.
0217.
मित्रांनो जोडी बघून घ्या, मागून पण दाखवतो. जोडी एक नंबर आहे, बघून घ्या आता मागून पण. जलंधरीहून पाहत आहे. इकडे बघा गोर आहे ते पण. भाऊ कुठले?
कोळप्याडी, कोपरगाव तालुका.
कोडपेवाडी, कोपरगाव तालुका. किती लांब इथून?
120.
120 किलोमीटर आले. व्यापारी का शेतकरी? व्यापारी का शेतकरी?
शेतकरी शेतकरी.
अच्छा, तुमच्या भागामधले कुठले बाजार आहे तिकडे मग?
आमच्या इकडं कोपरगाव आहे, लोणीचा आहे, लासलगाव आहे.
अच्छा अच्छा. मग आता तुम्ही पहिल्यांदा आला का बाजारात? कसं काय वाटतं बाजार वगैरे पाहिला का तुम्ही आता?
बाजार चांगला आहे.
मोठा बाजार आहे का? फिरून आले का? अच्छा. काय किंमत सांगताय?
1.5 लाख रुपये. 1.5 लाख. 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. अच्छा, काय रेसचे आहे का? तेच म्हणतो एवढी किंमत. मित्रांनो 2 लाख रुपये किंमत सांगताय. 1 लाख रुपये एक प्रति एक गोराचं.
कोपरगाव तालुक्यातले म्हणा पहिले माय देशमुख रामभाऊ कोळपे सांग.
नाही नाही, काय जाहिरात.
हा, हे बाई मालक आहे, पाहू शेत.
हो हो, 2 मिनिट,
मालकाचा फोटो घे.
पहिले बैल दाखवून देतो.
अरे
मित्रांनो शर्यतीचे दोघी पण. दाताला किती होते? हो दाताला किती ते?
चार चार दाते, चार चार दात.
4-4 दात आहे का?
हा.
याला कैशी मारी का आणलं तो पण?
हा?
कैशी मारी गेला नाही का?
नाही नाही नाही, काहीची बीची काहीच नाही.
अच्छा, कुठल्या बाजून चालते आधी म्हणजे?
हे आतून बाहेर या बाहेरचा यो आतला आहे.
अच्छा, यो बाहेरचा आहे, यो आतला आहे. पब्लिक साईड,
हा, पब्लिक साईड आहे काळा.
काळा पब्लिक साईड आहे. हा, आतून आहे. दाताला किती म्हणले?
चार चार दाते.
4-4 दाती आहे. काय लागली का आता बाजारात मागणी मग यांना?
हा, 90ला मागू राहिले.
90ला मागू राहिले. काय सांगितलं तुम्ही फायनल मग?
1.20.
21 का? मारते का दोघी?
हा, यो मारितो.
काळा मारतो का? मार तेच ना मग पब्लिकला मार्क चालतो ना. मोबाईल नंबर सांगा.
9503 72 66 31.
9503 72 66 31. तुमचं नाव?
कचेश्वर वाणी, कचेश्वर वाणी.
सचेश्वर वाणी. क्या बात आहे. मित्रांनो दोघी शर्यतीचे आहेत.
महादेव बोरसे जानोरी दादा बोराडेची दावण दाखवा. भाऊ, मी सध्या शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये, कारण की सगळे जर व्यापाऱ्यांचे बैल दाखवायला लागले तर मग शेतकऱ्यांचा बाजार कोणी दाखवायचा? या हेतूने आपण प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचे जे व्हिडिओ आहेत, शेतकऱ्यांचे जे बैल वगैरे हे तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. कारण की शेतकऱ्यांचा जो बैल आहे हा जास्तीत जास्त 1-2 वाजेपर्यंत बाजारामध्ये असतो. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लगेच खरेदी करू शकतात. 2 मिनटं थोडं चित्र अडकतंय फक्त. मित्रांनो, जे काही नंबर मी तुम्हाला हे शेतकरी सांगताय नंबर लिहून तुम्ही जर लगेच कॉल केला तर जो शेतकरी शेतकऱ्याकडनं बैल घेतो त्याच्यामध्ये जो व्यापारी शेतकऱ्याकडनं बैल घेतो याच्यामध्ये कमीत कमी मित्रांनो 10 ते 15 हजाराचा फरक पडत असतो. तर जोड्या वगैरे बघा. मारतो का? गरीब आहे. कुठलं गाव? कोणाचं आहे? तर तिकडे आहे का? चालेल, ठीक आहे. इकडे थोडा इकडचा पट्टा झाला तुम्ही, इकडे थोडं मोकळं वातावरण आहे म्हणून. आता तिकडे लई गर्दी, तिकडे जातो, तिकडे पण दाखवतो तुम्हाला मी. बाजार वगैरे मित्रांनो एवढा मोठा आहे की आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये इकडं बाजार बैल विक्रीसाठी लोक येत असतात. जसं मालेगाव असेल, सटाणा असेल, जवळपास मित्रांनो आता तुम्ही पाहिले ते कोपरगाववरून आलेले आहेत, ते 120 किलोमीटरवरून इकडे आलेले आहेत. तर हे तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये बघायला भेटेल. आकाश भाऊ, आपली पण गाडी येते म्हैसूर वासरांची 25 तारखेला. माऊली दादा, माऊली आगवणे, ओके. माऊली मामा बोलता वाटतं. नमस्कार माऊली मामा, कुठे बॉम्बेला का तिकडे तुम्ही आता तामिळनाडूमध्ये? मित्रांनो, ही जी कमेंट तुम्ही पाहताय, आकाश भाऊ आपली पण गाडी येते, ही गाडी बबलू भाऊ सोनवणे यांची गाडी आहे, जी गाडी येणार आहे 25 तारखेला म्हैसूर वासरांची. जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सचिन सिसवा, मोठी जोडी दाखवा. ठीक आहे, थोडं दाखवतो मोठी जोडी पण. जो कोणी आता चॅनलला जॉईन झाला असेल त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून बघा, तर तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओ बघायला भेटेल. कारण की चालूमध्ये इथूनच व्हिडिओ चालू असेल तो. ज्याला कोणाला समजत नसेल पहिल्यापासून कसं बघायचं, थोडं डिस्प्ले टच करायचं, खाली एक लाल रेषा चालते, ती लाल रेषाला तुम्ही मागं वळायचं त्या सुरुवातपासून तुम्हाला बघायला भेटेल पहिल्यापासून व्हिडिओ. रॉयल शेतकरी कमेंट, शेतकऱ्यांचे शर्यतीचे वासरं दाखवा असं. भाऊ, हा जो सीझन आहे सध्या शर्यतीचा सीझन आपटला आहे, कारण की सगळीकडे शेती पेरणी चालू आहे, म्हणून शर्यतीसाठी पाट्या वगैरे पण कुठे नाही आहेत. म्हणून सगळ्यांचं जे फोकस आहे हा पेरणीवरती किंवा जुपणीच्या बैलांवरती फोकस आहे, म्हणून तुम्हाला मी तसंच बैल दाखवतोय. 15 ते 20 पर्यंत असेल तर बघा बैल. बघतो आता तुम्हाला. भाऊ कुठले? वागलं, हे वागलं, हात वागलं. काय किंमत सांगताय? 90,000. दाताला दोघी करतात केले का आता? हां, तसं आता ते 90,000 रुपये किंमत. जुपणीला सगळी गॅरंटी का?
तरी गॅरंटी.
झुपणीची सगळी गॅरंटी असणार आहे. गरीब.
हा, दोघं.
मोबाईल नंबर सांगा.
76 20 30.
76 20 30 98 84.
98 84.
तुमचं नाव?
जाधव, जाधव.
जाधव, फक्त जाधव. चालेल. माऊली मामा मुंबईमध्ये आहेत. ठीक आहे. 25 तारीख आजची तुमची, 15 तारीख, अजून 10 दिवसात गाडी आहे मित्रांनो. बबलू भाऊ सोनवणे यांचीवाली. अतुल भाऊ नमस्कार. किती जोडे आणले?
दोन आणले.
दोन आणले, एक ठेला रे का?
हा, एक त्याला.
इथं काय सांगता?
त्यांचे 1.11 सांगतो.
1.11. लाल कंधारमध्ये काही थोडी?
हा हा, कांदा.
मित्रांनो, 1.11 किंमत सांगताय लाल कंधारमध्ये.
एक त्याला.
खिलारी कुठे ये का?
एक
यांचं काय? एकदा दाताला 6-6 आहे का? कामाची बोली संपूर्ण. मित्रांनो, दाताला 6-6 आहे, कामाची बोली असेल. सोमनाथ राजपूतची दावण दाखवा आकाश भाऊ. मोठी जोडीचा व्यवहार दाखवा, कितीपर्यंत आहे? एक नंबर जोडी. अजून काय? अरुंधती संभाजीनगर बफेलो मार्केट दाखवा. तुमची काही
नाही नाही, आपले.
दोघी. मोबाईल नंबर सांगा.
860029.
860029 58 57.
58 57. 57.
अतुल जाधव. शामराव कमेंट या तुमची. शामराव लहान यांची कमेंट. आकाश भाऊ, आमच्याकडे वाशिम जिल्ह्यातील पेरणी चालू झालेली आहे, पाऊस व्यवस्थित आहे. चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. पाऊस पडायला पाहिजे. आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. कुठल्या कुठल्या भागामध्ये तो पाऊस नाही ते देखील कमेंटमध्ये सांगा. कुठल्या भागामध्ये कालचा पाऊस झाला ते देखील सांगा. बाजार बघा मित्रांनो, हा बाजार आहे संपूर्ण. मित्रांनो, चला आता थोडं तिकडे आपण म्हशी किंवा गाईंचा बाजार बघू. थोडा होल्ड कर द्या फक्त, मी जाईपर्यंत तिथपर्यंत. थोडा मोबाईल लॉक करतो, थांबा थोडं, मी तिथपर्यंत जाईपर्यंत.
मित्रांनो, गर्दी बघा, बाजाराला तेजीमध्ये चालू सध्या. एवढे 2 महिने असतील, एक महिना जास्त असेल, 1 किंवा 1.5 महिना बाजार असेल अजून तेजीमध्ये, म्हणजे अजून 4-5 बाजार चालतील अशी. मग मध्ये मध्ये अशी बैल येतील बाजारामध्ये की ज्यांची कोणाची बैल उसपट्टा आहे, मारता आहे, ज्यांच्यामध्ये खोड निघाली, अशी देखील बैल मित्रांनो तुम्हाला यांच्यानंतर बाजारात तुम्हाला बघायला भेटेल. सध्या तर येत आहे बैल, शेतकऱ्यांचे पण भरपूर प्रमाणावरती बैल येत आहे. बाकी ज्यांचे शेतकऱ्यांचे कोणाचे खोड होत नंतर त्यांना जागेवर जरी पैसे दिले तरी चालेल, पैसे दिले तरी चालेल, कारण की शेतकरी सहजासहज कोणाला विश्वास ठेवू शकणार नाही. आणि तुम्ही देखील डायरेक्ट 8 दिवस का किंवा 2 दिवसासाठी देखील कोणाला उधार देताय, जर ओळखीचे असेल तर उधार द्या, ओळखीचं नसेल तर उधार देऊ नका. कारण की मला देखील नेहमी कोणाच्या कोणाचे फोन येत असतात की आकाश बुवा आम्ही यांना बैल दिले आम्ही फसतो, असा देखील भरपूर अनुभव मित्रांनो आलेले आहेत, म्हणून सांगतोय. मला आता यांना विचारू थोडं. गोरख भाऊ नमस्कार, किती आहेत? 8 आहेत का? या थोडं खाली. या आपलं आहे का? होत आहे का?
चुकून दे गोड्या.
गोळ्यात झोपून दिशाल फक्त 30,000 मध्ये गोळ्या झोपून दिशाल.
30,000 रुपये.
मित्रांनो 30,000 रुपये मध्ये गोळ्याला झोपून देणार होते. आताच का
घोडा कोण आणा ना मग? घोडा कोण आणा का
मालकाचाच गोडा डायरेक्ट.
मालकाचाच गोळा का?
तुम ना?
नाही, आपला नाही, आपल्याकडे गोडा नाही.
नाही. मोबाईल नंबर सांगा.
9730254701.
9730254701. भैया भाऊ आगोने चाळीसगाव.
30,000ला 31 बी नाही, 29 बी नाही.
30,000ला फायनल. अच्छा, नंतरची गाडी केव्हा आहे?
नंतरची गाडी शुक्रवारी.
शुक्रवारी का? चालेल, ठीक आहे. भाऊ किती आपल्याकडे आज?
8-9 आहेत.
8-9 आहेत का?
दोन दिले.
हे दिले दोन?
हो, दोन 65ला दिले.
केवढ्यात दिले? 65ला दिले. दाताला 6 का?
नाही, 2 दा 4 दा.
क्या बात आहे, 2 दात 4 दात आहे. मित्रांनो 2 दात 4 दात आहे, 65ला दिली. वकराची बोली का यांची?
हा, गाडी वस्तात.
गाडी वकराची बोली. चालेल. इकडे हे तिघी 6 6 दाती.
हे 6-6 दाते, ठीक आहे.
हां, काय ना का ना ते
ते 40च्या भावाने.
40च्या भावाने. गरीब मार्क्या भाषा सगळी गॅरंटी.
हो, गरीब गरीब. मारा नाही काय मारायच्या काही विषय नाही. तुम्हाला ज्या दिवशी मार्केट राहील मार्केट सांगून देऊ.
हा मार्क सांगतो. बरोबर बरोबर. गोरखभाऊ मोबाईल नंबर सांगा.
9921.
मित्रांनो देवळीचे गोरखभाऊ. विंचूरला पण खूप पाऊस झाला. ओके, त्या भाग पट्ट्यामध्ये पाऊस होता. मालेगावमध्ये पावसाची प्रतीक्षा आहे. काय बात आहे.
आमच्याकडे बी चांगलं झाला.
मालेगावचा काही पट्टा पाऊस होता ना काल? सोलापूरला पाऊस झाला आहे, पेरणी चालू आहे. ओके, कुठल्या कुठल्या पट्ट्यामध्ये झाला कालचा पाऊस?
शिरसगाव बेवन महाशेवगे बामण शेवगे सारखाच झाला डायरेक्ट.
हा, तिकडे नुकसान झालं असं ऐकलं मी ना.
एकदम बेकार जबरदस्त पूर आले डायरेक्ट तिकडे.
पूर आले का? अच्छा, आपला हा पट्टा पण बऱ्यापैकी होता, राजमान जामदा या पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस होता.
हा, तिकडे होतं ओढरे शिंदे तिकडे बी दिले दिले.
घाटावरती पण होता वाटतं. मित्रांनो कालचा जो पाऊस बऱ्यापैकी पट्ट्यामध्ये कालचा पाऊस होता.
ये पण आहेत, हे दोन आहेत.
हे पण
त्यांचे 90,000 रुपये.
90,000. दाताला होय
बोला. 6-6.
6 आहे का?
व्हिडिओ महिन्याच्या तुम्ही बोला पटपट.
ओके चालेल, ठीक आहे.
सौदा चालू आहे. हे बघा मित्रांनो, जोडी बघा. सागर कुमार काय कमेंट भाऊ? अरे बागतोय का? एक बैल 20 ते 25 हजार एक गरीब शेतकरीला पाहिजे. भाऊ, बैल आहेत भरपूर, बाजार वगैरे खूप मोठा भरलेला आहे सागर भाऊ. पण विषय असा आहे, आता मी सध्या जे बैल दाखवतोय हे थोडे टॉपचे वरचे बैल दाखवतोय मी. तर तुम्हाला बैल आहे हा वयस्कर. हो, अनवर शेटची दाखवा. भाऊ, मी थोडा शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये म्हणून अनवर शेटचा तिकडे दावण तर काही दाखवू शकत नाही लाईव्हमध्ये, कारण की शेतकऱ्यांचा जो बाजार आहे तो कोणी दाखवत नाही चाळीसगावमध्ये. म्हणून मी तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांचा बाजार दाखवतोय. बाकी आहेत काही चॅनलवाले जे तुम्हाला दाखवतील अनवर शेटची दावण, संध्याकाळपर्यंत येऊनच जाईल. पण मग शेतकऱ्यांचा जो बाजार आहे तो कोणी दाखवावा हा मोठा प्रश्न आहे, म्हणून ती इकडे आलेलो आहे मी. आता बघा, हे म्हैसूरमध्ये देखील शेतकऱ्यांचे बैल आहेत. भाऊ कुठले?
डांबरून.
डांबरून. अच्छा, हे शेती कामाची आहे का आता?
किती कामाची?
काय किंमत सांगताय?
90,000 रुपये.
90,000. दाताला?
चार दादी करता.
चार दात करतात. मित्रांनो, डांबरूनचे ते डांबरून ना?
डांबरून डांबरून.
हो, चार दात करतात, शेती कामाचे. गाडी वगैरेची बोली का? समजी बोली. मोबाईल नंबर सांगा.
74 99
7499 254008.
25 40 08.
काय नाव?
ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश पाटील. तुम्ही कितीला मागितले? 60. तुम्ही काय सांगितलं?
सांगितलं त्यांना 75,000 सांगितलं.
75 फायनल. ओके, ठीक आहे. इकडे देखील सौदा चालू आहे मित्रांनो. ऊन सावली, ऊन सावली. आज पण थोडं आभराड सारखं आहे, थोडं उजड आहे. याचा सौदा चालू आहे. भाऊ, आजचा जो बाजार आहे मित्रांनो, किंवा जर हा जो बाजार आहे ना, चाळीसगाव बाजार आता जो भरतोय सीझनचा बाजार, या बाजारामध्ये तुम्हाला 25, तुम्ही 20-25ची मागणी केली आहे, पण 15चे देखील बैल आहेत. तर चला आता आपण येऊ इकडे थोडं बाजारामध्ये. गाय बाजार आवरला गेलेला दिसतो आहे बऱ्यापैकी. जवळ असेल तेवढा दाखवतो तुम्हाला मी. हे बघा गाई वगैरे. धन्यवाद भाऊ, समाधान भाऊ. हे बघा, या दिल्या का? किती केल्या? 4 दिल्या का? अच्छा मित्रांनो, 4 दिल्या, अजून आहे त्यांच्याकडे. ठीक आहे, ठीक आहे. थोडं गाय बाजार बघू. एक तर गायची किमती जाऊ द्या, पण क्वालिटी बघा. सध्या बाजार वगैरे गाय तर खूप कमी दिसत आहेत.
हे बघा, आता पुढे वाढेल बहुतेक. हा एक भाऊ आहे, नगरजवळचा व्यापारी आहे, त्याच्याकडे देखील 50% देखील बाजार भरलेला नाही. हा जो पूर्ण पट्टा, हा पूर्ण पट्टा गायींचा भरलेला असतो दाबून दाबून, पण आता नाही भरलेला. बहुतेक टाइम झाला असेल. किती टाइम झाला आता? 12 वाजले.